अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी भक्ती चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे बुधवार आणि उद्या सर्व पितृ अमावस्या आहे. तर या दिवशी आपल्याला हा एक नैवेद्य आपल्या पितरांसाठी आवर्जून करायचा आहे. त्याचबरोबर हिरण्यदान आहे ते देखील नक्कीच करावं. यामुळं 7 पिढ्यांचा पितृदोष हा दूर होतो आणि पितरांना सद्गती मिळते. भरभरून आशीर्वाद जे आहेत ते पितर आपल्याला देत असतात. यामुळं आपली, आपल्या कुटुंबाची, आपल्या पतीची, मुलांची प्रगतीही होत असते. तर बघा, सर्व पितृ अमावस्या, सर्व पितृ अमावस्या त्याच्या शब्दातच त्याचा अर्थ आहे. पितृपक्ष हा सुरू झालेला होता आणि त्याचा शेवटचा दिवस म्हणजेच सर्व पितृ अमावस्या. सर्व पितृ अमावस्या झाली की शारदीय नवरात्राला सुरुवात ही होत असते. तर या सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी कुठला नैवेद्य करायचा आहे ते जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी भक्ती चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर उद्या बुधवार, तर बघा आज मंगळवारपासून रात्री अमावस्येला सुरुवात होणार आहे आणि उद्या बुधवार रात्री अमावस्या संपणार आहे. म्हणजेच काय, तर बुधवारी अगदी दिवसभर अमावस्या असणार आहे. तर या दिवशी दिवसभर आपल्याला पितरांसाठी जमेल ती सेवा करायची आहे. ज्यांनी बघा, ज्यांनी पितृपक्षामध्ये श्राद्ध केलं असेल किंवा काही कारणास्तव करणं राहून गेलं असेल, त्यांना जमलं नसेल, तरी या सर्व पितृ अमावस्येला पितरांसाठी हा नैवेद्य जो आहे तो आवर्जून करायचा आहे. या 15 दिवसात पितृपक्षात सर्व पितर हे स्वर्गलोकातून पृथ्वी लोकात आलेले असतात. आपल्या घरात ते सूक्ष्म रूपात वास्तव्य करत असतात आणि सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी त्यांची पुन्हा स्वर्गलोकात जाण्याची वेळ जी आहे ती आलेली असते. त्यामुळे त्यांना निरोप देण्यासाठी आपल्याला हा नैवेद्य जो आहे तो आवर्जून करायचा आहे, जेणेकरून ते आपल्याला भरभरून आशीर्वाद देतील. आणि सर्व पितृ अमावस्येला पुन्हा बघा, सर्व पितर हे आपल्याला आशीर्वाद देणारच आहे. त्यामुळे आपल्या घराची, आपल्या कुटुंबाची प्रगती होणार आहे. त्यांना निरोप आपल्याला द्यायचा आहे, म्हणून त्यांना हा नैवेद्य आवर्जून दाखवायचा आहे. त्यांनी पितर जे आहे ते तृप्त होतील व आपल्याला भरभरून आशीर्वाद देतील. तर सर्वप्रथम काय करायचं आहे, सकाळी लवकर उठून शुचिर्भूत व्हायचं आहे. त्यानंतर आपल्या पितरांच्या नावानं पाण्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकून सूर्याला अर्घ्य अर्पण करायचं आहे, अर्घ्य द्यायचा आहे. आता बघा, देताना देखील तुम्ही ते पाणी आहे जे तुम्ही अर्घ्य देणार आहात ते पाणी ओलांडलं जाणार नाही याची विशेष काळजी घ्यायची आहे. मग त्यामुळे तुम्ही अगदी बघा अर्घ्य देताना खाली बादली किंवा एखादं मोठं पातेलं ठेवलं, ते पाणी साठवून नंतर एखाद्या झाडाला तुम्ही खोडात नेऊन घातलं तरी देखील चालणार आहे, काहीच हरकत नाही. अशा पद्धतीने तुम्हाला सकाळी सूर्याला अर्घ्य जे आहे ते द्यायचं आहे. ज्यांना पितृपक्षात तिथी माहीत नव्हती किंवा अगदी काही कारणाने पितरांना काही करता आलं नाही, श्राद्ध केलेलं नाही, तरी देखील या दिवशी तुम्हाला त्याचबरोबर केलेलं असलं तरी देखील या दिवशी तुम्ही अळणी भात व दही आणि त्यावर थोडेसे काळे तीळ ठेवायचे आहे आणि हा नैवेद्य आपल्या पितरांसाठी द्यायचा आहे. त्याचबरोबर तांदळाची खीर आणि चपाती ही देखील तुम्ही आपल्या पितरांसाठी नैवेद्य करू शकता. आता खीर म्हटलं ना तर पितरांसाठी खरं तर तांदळाची खीरच केली जाते, त्यामुळे बघा त्याचा मान हा जो आहे तो जास्त असतो. त्याचबरोबर कढी आहे, तुम्ही कढी, चपाती, खीर ठेवू शकता. अगदी 12च्या आत तुम्हाला हा नैवेद्य जो आहे तो ठेवायचा आहे. त्याचबरोबर दक्षिण दिशेकडे तोंड करून पितृस्तुती स्तोत्र जे आहे ते तुम्हाला पठण करायचं आहे. आता बघा हे स्तोत्र नित्यसेवेच्या पुस्तकात तुम्हाला मिळून जाईल आणि तुमच्याकडं जर नित्यसेवेचं पुस्तक नसेल तर अगदी तुम्ही गुगलवर सर्च केलं तरी देखील चालणार आहे. परंतु एक मात्र लक्षात घ्या, पितरांची सेवा ही दक्षिण दिशेकडे तोंड करूनच करावी. त्यानंतर आघारी दाखवायचे आहे. आता आघारी काय दाखवायचे आहे तर लोखंडाचं एखादं भांडं तुम्ही घ्यायचं आहे आणि त्यामध्ये शेणाची गौरी जी आहे ती घ्यायची आहे, त्यावर तूप टाकलं जातं. त्यानंतर तुम्ही जो काही नैवेद्य जो आहे त्यानंतर तर्पण केलं जातं. आता ते तर सर्वांनाच माहीत असेल. आणि त्यानंतर तुम्ही जो काही नैवेद्य केला आहे तो त्यांच्या नावाने तुम्हाला अर्पण करायचा आहे, नैवेद्य दाखवायचा आहे. अशा पद्धतीने आघारी ही केली जाते, ती देखील केली तर अतिशय उत्तम. त्याचबरोबर बघा या तुम्ही त्या त्या तिथीला श्राद्ध केलं असेल, त्याचबरोबर आपल्या पितरांच्या नावानं तिथीला दान केलं असेल तरी देखील सर्व पितृ अमावस्येला तर सर्वच लोक, खूप लोक दान करतात. दानाला खूप विशेष असं महत्त्व आहे. आपण आपल्या पितरांचं खूप काही देणं लागतो. पितृ दोषाची लक्षणं आणि त्याचे परिणाम हे खूप भयंकर असतात. 7 पिढ्यांनी जे काही कष्ट करून मिळवलेलं आहे ना, ते कमवलेलं आहे, तर ते आपण कदाचित पाहिलंही नसतं, असं काही कमवलेलं आहे आणि त्याचा आपण आताही उपभोग घेत आहोत. म्हणून त्यांच्यासाठी काहीतरी करण्याचं आपलं जे काम आहे ते करायचं आहे. तर पितरांसाठी आपल्याला फक्त बघा या गोष्टी ज्या आहेत त्या करायच्या आहेत, त्यांच्या नावानं दान करायचं आहे. अगदी तुम्ही काही अन्नदानाला सर्वात महत्त्व आहे. बघा दानातलं दान हे अन्नदान आहे आणि अन्नदान हे करायचं आहे.
तर अमावस्या म्हटलं तर आपण तर असं करतोच, त्यातल्या त्या सर्व पितृ अमावस्या आहे तर आपल्या पितरांचं नाव घ्यायचं आहे आणि त्या पितरांच्या नावानं तुम्हाला दान करायचं आहे. अगदी तुम्हाला जे शक्य यथाशक्ती जे शक्य असेल ना ते तुम्ही दान करू शकता. तर या दिवशी तुम्ही भात, चपाती, भाजी, अगदी काही खायची वस्तू तुम्ही दान करू शकता किंवा यथाशक्ती जे तुम्हाला शक्य होईल ते तुम्ही दान करू. चप्पल आहे, रेनकोट आहे, छत्री आहे, कपडे आहेत, ज्यांना बघा तुम्ही अशा पद्धतीनं तुम्ही यथाशक्ती जे शक्य होईल ना ते तुम्ही दान करू शकता. त्याचबरोबर हिरण्यदान हे आवर्जून करायचं आहे. आता हिरण्यदान कसं करायचं तर बघा, हे हिरण्यदान हे प्रत्येक घरातून झालंच पाहिजे. हिरण्यदानासाठी तर काय लागतं बघा, 1.25 पावशेर पेढे घ्यायचे आहे. मग तुम्ही पिवळे घेऊ शकता, सफेद पेढे घेऊ शकता. 1.25 पावशेर पेढे घ्यायचे आहे, जानवं जोडी घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्यावर 11 रुपये दक्षिणा जी आहे ती ठेवायची आहे. आणि हे दुपारी 12च्या सुमारास हे ब्राह्मणाला दान करायचं आहे. हे लक्षात घ्या, तुम्हाला हे ब्राह्मणालाच दान करायचं आहे, गरजू व्यक्तीला किंवा गरीब व्यक्तीला दान करायचं नाही. तुमच्या जवळपास जर कुठे मंदिर असेल तिथल्या ब्राह्मणाला तुम्ही हे दान करू शकता. बघा, सगळेच ब्राह्मण हे दान स्वीकारत नाही. आता तुमच्याकडे जर जवळपास असेल ते ब्राह्मण घेत असतील तर आवर्जून तुम्ही द्यायचं आहे. पुन्हा सांगते बघा काय घ्यायचं आहे. 1.25 पावशेर पेढे घ्या, जानवं जोड घ्या आणि 11 रुपये दक्षिणा तो यावर ठेवायची आहे. अगदी बघा, यासाठी तुम्हाला 100 रुपयेसुद्धा खर्च होणार नाही. इतकं आपल्या पितरांचं स्मरण करायचं आहे, त्यांचं नाव घ्यायचं आहे आणि हे हिरण्यदान हे करायचं आहे. अतिशय महत्त्व ह्या हिरण्यदानाला आहे. हे पितृपक्षात बघा, सर्व पितृ अमावस्येला हे हिरण्यदान केल्यानं पितर हे तृप्त होत असतात आणि ते आपल्याला भरभरून आशीर्वाद देत असतात. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.